नागपूरची सुपरस्टार दिव्या देशमुख, जिने बुद्धिबळाच्या पटावर इतिहास रचलाय. वयाच्या अवघ्या 19व्या वर्षी दिव्याने फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकून भारताचं नाव उंचावले. जॉर्जियाच्या बाटुमी इथे झालेल्या या स्पर्धेत तिने भारताच्या कोनेरू हम्पीला हरवत हा किताब आपल्या नावावर केलाय. खरं तर फायनलमध्ये दोन्ही खेळाडू या भारतीयच होत्या, म्हणजे कप तर हा भारतातच येणार होता. दिव्याने उपांत्य फेरीत चीनच्या माजी वर्ल्ड चॅम्पियन झोंगोई टॅनला धोबी पछाड देत फायनलमध्ये एंट्री मारली. तिच्या खेळातील चिकाटी आणि एकाग्रता खरंच थक्क करणारी आहे. खरं तर दिव्या मूळची नागपूरची. तिचे आई वडील डॉक्टर आहेत. लहानपणी बॅडमिंटन खेळायचा प्रयत्न केला, पण रॅकेट सांभाळता येईना, मग बुद्धिबळाने तिचा हात धरला. 5 वर्षांची असताना तिने बुद्धिबळ सुरू केलं आणि आज ती जगातील सर्वोत्कृष्ट ज्युनियर खेळाडूंपैकी एक आहे. इतकंच नाही, दिव्याला तिच्या मेहनतीने आणि जिद्दीने 2026च्या महिला कॅन्डिडेट स्पर्धेसाठीही पात्रता मिळाली असून तिने आपला पहिला ग्रँड मास्टर नॉर्म देखील मिळवलाय. आता ही फक्त सुरुवात आहे असं म्हणणारी दिव्या अजून किती शिखरं गाठेल याचीच उत्सुकता सगळ्यांना लागली आहे.